आपण बसून घ्यावं.
देशद्रोहाचा गुन्हा दाखल झाला तर त्या संदर्भात आपल्याला काही
पोलीस चौकशी करल, ते सर्व तपासतील आणि त्याप्रमाणे जे काही योग्य ती कारवाई सन्माननीय जे काही पोलीसचे यंत्रणा असतात ती यंत्रणा त्याला तपासून आणि त्याच्यावर अंतिम निर्णय घेतील.
मंगळवारी आता राज्याची महायुतीची जी जागा वाटपाची बैठक आहे, तर सिल्लोडवर तुम्ही दावा करणार आहे एकनाथ शिंदे गटाच्या वतीने?
मी दावा करण्याचा प्रश्नच कुठे, दावाच आहे तो. दावा करण्याचा प्रश्न कधी येईल का? तो मतदारसंघ दुसऱ्याचा आहे, दुसरा कोणी माणूस आहे, मी त्यांचा मंत्री आहे, मी त्यांचा आमदार आहे आणि या जागेला मागण्याचा प्रश्नच नाही. आणि या जागा मागण्यासाठी कोणी येत असेल तर त्याचा निर्णय मुख्यमंत्री महोदय घेतील.